आज गया। के दरा। या ठिकाणी मान्य हे देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त मायनीकरांच पहिल्या पर्वातलं पहिलं भव्य दिव्य अजिंक्य केसरी ओपनचं दिव्य मैदान संपन्न झालं या मैदानामध्ये जवळ जवळ सव्वा तीनशे सव्वा तीनशे बैलगाडी मार्कांनी असं स्पर्धेमध्ये मा सहभाग घेतला आणि आज असं ओपनचं दिव्य मैदान संपन्न झालं बावन्न झाले सात सेव्याने आता फायनलचा फेरा संपन्न करा आणि या फायनलचा निकाल जो आला तो या ठिकाणी घोषित केला जातोय देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या अजिंक्य केसरी मैदानातील अजिंक्य केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी पाच क्रमांक दोन वरून दावणीगारी यशवंत रामबा जोशी अंबरनाथ वाटेगाव या गाडीचा सातवा क्रमांक असे गाडी गाडे पारेला पारा जय पारा जय ग्रुप नासे नरसे यांचा या ठिकाणी तांडव पारा आणि त्यांच्या तुला या ठिकाणी पारा यशवंत रामबादूरचे सरपंच मला चव्हाण वाटेगाव यांचा या ठिकाणी बादल सुंदर असे गाडी पाणी तांडव आणि बादलची गाडी सुंदरची गाडी पळवली अमर आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले मान्य हे आयोजित केला अजिंक्य केसरी मैदान आणि आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून दरवी गाडी बापू सेट पिसा चोराने पंधरा पंचावन्न या गाडीचा सहावा आला सुंदरसी गाडी पाहिली बापू सेट पिसाद चोराने पंधरा पंचावन्न यांच्या या ठिकाणी नावावरती नशीबाज मोला रुजिला पहा झुर्गिया भरात होईल पडगा पडवेल प्राण पप्पो सेडवागी यांचा या ठिकाणी वैभव पारा आणि त्यांच्याजोडा या ठिकाणी डावीला पारा शेर्या शरद माने देवी किंडे

या गाडीचा पाचवा क्रमांक सुंदर असे गाडे पाले उजिरा पाहाला सायले प्रतिष्ठान टॉर्ले हेमाचद पुरोरे बंडारावडेकर आणि सोमनाथ जगदा पिळगावकर यांचा या ठिकाणी हिंद केसरीला हरण्या पहा आणि या तुला यादीला पारा अरुण ना पाले नाना प्रधान घोड या ठिकाणी रॉकेट पारा सुंदर गाडी पाहिले हरण्याने सर्जाची गाडी सुंदर गाडी पाहली बालगुराव मांडवेकरांनी ती आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठेवले मान्य हिंमत देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य देव अजिंक्य केसरी मैदान आणि आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मारकरी त्याच क्रमांक चार वरून जागी गाडी हनुमंत इंदरवर गा। सुंदर त्याच क्रमांक या गाडीचा चौथा क्रमांक पार सुंदरसे गाडे पहाला पारा साईसागर बारामती याचा या ठिकाणी हलव्या पारा आणि त्याच्याजवळ हनुमंत सिंदर कोरके लाला बसले आणि छोटे राहून मारेगाव यांचा या ठिकाणी सुंदर पारा सुंदर असे गाडी पहा सुंदरची गाडी त्या आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले मान्य हिंमत यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं भव्य दिव्य अजिंक्य केसरी मैदान आणि आजच्या मैदानातील तीन नंबर नंबरचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावी गाडी सुभाम चव्हाण उगनी नाशिक ग्रुप आखरवाडी या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पहा दुसऱ्या मध्ये या ठिकाणी दोन गाड्याला सामना निकाल दिला होता अशा दोन गाड्या पळत होत्या स्नेहा सदाम चव्हाण चव्हाण यांचा आणि त्यांच्या यांचा खंड्या आणि सामन्यांनी दुसरी गाडी सक्षम तानाजी पुसेगाव पांढरंग माने कानलवाडी यांचा या ठिकाणी घरचा असा बाबले आणि पतंग परंतु या ठिकाणी दुसऱ्या मध्ये दोन्ही बैलगाडी मालकांचा संगणमा झाला आणि सुंदर अशी गाडी पहाली स्नेहा चव्हाण स्नेहा सुना सिंग यांचा भाषा आणि आराध्य गणेश गन, आणपै बालमाकरवाडीकरांचा खंड्या सुंदरची गाडी पाळे ती आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले मान्य हिंमत देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं अजिंक्य केसरी मैदान आणि आजच्या मैदानातील दोन नंबर चे मानकरी दे तास क्रमांक गाडी राजेंद्र गाडीवर भोपर्डी भरत चव्हाण कुठे या गाडीचा दुसरा क्रमांक आला सुंदरसी गाडी पाहिले उजिला पारा स्वर्गीय किशोरानंद पाटील भोवनिराट प्रवीण पाटील भोवडे यांचा या ठिकाणी पोलीस पहाडा आणि त्याच्या राजेंद्र गाडवे यांचा लाडू सुंदर गाडी पहाली आणि लाडूची गाडी सुंदरस्सी गाडी पाहली सोमाड्यावर तरडप करणे ते आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले आणि आजच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी मान्य हिंमतराव देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केला भव्य मैदान अजिंक्य के केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाने रोख रक्कम एक लाख रुपये गाडी महातो जमानीपासून फौजी ग्रुप बुलढाणा अनिल कदम व्यापूर नांदेगाव मुशी या गाडीचा पहिला क्रमांक राहा सुंदर असे गाडी पाहिले उजिरा पारा उजिर पेशल पाज किला नांदेगाव मोसे यांचा या ठिकाणी पिस्तूल पहारा आणि त्यांच्या या ठिकाणी डाविला पारा मजावाणी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा अनिल कदम व्यापूर यांचा या ठिकाणी विदर्भ एक्सप्रेस म्हणून ज्या भल्याची ओळख आहे असा या ठिकाणी भव्या पारा सुंदर अशी गाडी पिस्तुल आणि बाब्याचे गाडी सुंदर असे गाडी पडले सचिन मामा पिंपरलेकर आणि ती आजच्या मैदानातील अजिंक्य के केसरीचे एक नंबर चे मानकरी ठरले त्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं चा मान्य हिंमत देशमुख किंवा मित्र परिवार यांच्या अवतिरात प्रोत्सह स्वागत